जालन्यात गांधी चमन येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन, राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्याची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले मागण्यांचे निवेदन. राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा, खासदार काळे यांची राज्य सरकारकडे मागणी. ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी जालन्यात काँग्रेस पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आलंय. मागच्या काही दिवसात जिल्ह्यासह राज्यात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. मात्र सरकार कोणतीही मदत न करता पंचनाम्यात अडकलंय. त्यामुळे सरकारला जागं करण्यासाठी शहरातील गांधी चमन येथे काँग्रेसच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे. जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना तातडीने हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी आणि राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. जालना जिल्ह्यासह राज्यभरात मागील 12 ते 15 दिवस झालेल्या सततच्या मुसळधार पाऊस आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य मदत आणि नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी काँग्रेस पक्ष करत आहे. याच मागणीसाठी आज जालना जिल्ह्यासह राज्यभरात काँग्रेस पक्षाकडून धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं. जालना शहरातील महात्मा गांधी चौकात काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी धरणे आंदोलन करत शेतकऱ्यांना तातडीने मदत आणि नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. यावेळी अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्यात यावी, राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी आणि शहरी भागातील नुकसानीची भरपाई द्यावी अशा मागण्या करण्यात आल्या. दरम्यान यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन सादर करून धरणे आंदोलन स्थगित करण्यात आलं. यावेळी जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी राज्य सरकारने तातडीने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी केली. तसेच मागण्या मान्य न झाल्यास जालन्यात मोठा मोर्चा काढण्याचाही इशारा दिला. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी महाराष्ट्रभर आजच्या मितीला जिल्हा काँग्रेस कमिटीला धरणे आंदोलन करण्याचा आदेश दिला. जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ देशमुख, राजेश राख आणि शहर अध्यक्ष आतिकभाई यांनी आज चमनमध्ये धरणे आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज आम्ही सगळेजण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी जालना यांना निवेदन द्यायला आलो. त्या निवेदनाच्या देण्याचा उद्देश असा आहे की शेतकरी पार या अतिवृष्टीने, ओला दुष्काळाने मेटाकुटीला आलाय आणि किमान आता तरी सरकारने शेतकऱ्याचा अंत पाहू नये.
आणि अशा वेगवेगळ्या गोष्टी सांगू नये की काही अडीअडचणी कायदेशीर असल्या तरी आम्ही त्या बाजूला सारून शेतकऱ्याला मदत करू. हे आम्ही गेल्या 15 दिवसांनी रोज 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 सरकारचं ऐकतोय. म्हणून आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलो की तात्काळ शेतकऱ्यांना पीक वाहून गेलं त्याला 50,000 रुपये द्या, त्याचबरोबर जमीन खरडून गेली त्याला 1 लाख रुपये द्या, तसेच फळबागेचे वेगळे पंचनामे करून बागायत पिकाला म्हणून फळबागेला वेगळी मदत करा आणि त्याचबरोबर ज्या विहिरी अतिवृष्टीमध्ये खचल्या त्या सगळ्या विहिरींना NDRF मधून किंवा SDRF मधून 5 लाख रुपये एका शेतकऱ्याला देण्यात यावे. अशा पद्धतीच्या मागण्या तर केल्यास, पण त्याचबरोबर शेतकरी या अतिवृष्टीने आणि ओला दुष्काळाने पार त्याचं कंबरडं मोडलंय, त्याला जर ताट मानेने परत एकदा आपल्याला उभं करायचं असेल तर राज्यभर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, अशा प्रकारचे निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्याला आम्ही सर्व काँग्रेसजनांनी आज या ठिकाणी दिलंय आणि सांगितलंय 8 दिवसाच्या आत सरकारने तात्काळ मदत जाहीर करावी, शेतकऱ्याच्या खात्यात ती मदत टाकावी, त्याचा फार अभ्यास करत बसू नये, त्याचा किस पाडू नये. आणि जर याच पद्धतीने अजून वेळ काढोपणाचं धोरण जर सरकारने केलं तर आम्ही निश्चितपणाने रस्त्यावर उतरू आणि एक मोठा मोर्चा जालन्याला काढू. धन्यवाद.